हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज आळूची वडी बनवणार आहोत, वेगळ्या पद्धतीची आळूची वडी बनवणार आहोत. तर एकदम भरपूर खारीसारखे लेअर सुटतात ना, त्या पद्धतीचे आळूची वडी बनवणार आहोत. पहिली पण मी तुम्हाला आळूची वडी बनवून दाखवलेली आहे वेगवेगळ्या प्रकारच्या, तर ती पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही ते बघा. आता हे आळूचं पान घेतलं, याचे असे हे काढून घ्यायचे, देठ आणि शिरा काढून घ्यायच्या सगळ्याच्या. आणि 10 पानांचा मी एक असं रोल नाही करणार, 10 पानं असं एकावर एक ठेवून आळूचे वड्या कशा करायच्या वेगळ्या पद्धतीच्या ते दाखवणार आहे. देठ काढून घेते सर्व याचे, शिरा काढून, देठ आणि शिरा काढून घेतल्या. आता हे आळूचे पान आहे ना लाटून घेते अशा, ज्या ज्या वरती वरती ज्या शिरा असतील ना त्या पण एकदम अशा चपट्या होऊन जातील अशा, म्हणजे Aluvadi तुटणार नाही अशा, असं लाटून घेते सर्व. हिरव्या मिरच्या घेतल्या 10-12, लसूण घेतलं बघा एवढं 10-20 पाकळ्या असतील, अर्धा इंच अद्रक, हा खायचा सोडा घेतला आहे अर्धा कप, ओवा घेतला 1 चमचा, तीळ घेतले 2 चमचे, आमचूर पावडर घेतले, घशात खवखव होऊ नये म्हणून आमचूर पावडर. याच्याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ पण घेऊ शकता किंवा आमचूर पावडर घेऊ शकता. जिरे घेतले 1 चमचा. आता याचं ना सुक्कं वाटण तयार करून घेऊ आपण. मिक्सरचं पॉट घेतलं. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, अद्रक वाटून घेते, मीठ टाकते याच्यात. घेतले बघा वाटण असं तयार करून. आता पीठ भिजवून घेते. याच्यासाठी बाउल घेतलं, एवढं बेसन पीठ घेतलं, हे 150 ग्राम असेल अंदाजे, एवढं 1 वाटी. याच्यामध्ये तांदळाचं पीठ 2 चमचे, तांदळाच्या पिठाने थोडा कुरकुरीतपणा येतो त्याला. आणि याच्यामध्ये आमचूर पावडर, आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही चिंच पण टाकू शकता, ओवा, आणि हे तीळ, हा खायचा सोडा. खायच्या सोड्याने ना पानांचा कलर असा हिरवाचा हिरवा राहतो. आणि आता हे जे घेतले ना वाटण करून ठेचा, तो त्यात टाकायचा. लाल तिखट टाकते त्याच्यात 1 चमचा, किती तिखट हवं त्याप्रमाणे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेते. पीठ जास्त पातळही भिजवायचं नाही आणि घट्ट पण भिजवायचं नाही. हे बघा असं भिजवायचं पीठ. आता बघा खारीसारखी लेअर वाळे आपल्याला आळूच्या वड्या करायच्यात. आता ही चाळण घेतली आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेते. याच्यातच Aluvadi लावणार आहे मी आता, डायरेक्ट एकावर एक ठेवून असं असं तेलाने ग्रीस करून घेतलं. आणि आता हे आळूचं पान असं घेतलं, याच्यामध्ये बसेल असं असं बसवायचं. दिसतंय ना व्यवस्थित? आता याला असं मिश्रण लावून घ्यायचं याला. इथे पण असं लावून घ्यायचं ह्या पानांना, आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं असं बरोबर त्याचा चौकोन तयार झाला पाहिजे असं. हे पण असं फोल्ड करून घ्यायचं, हे पण असं फोल्ड करून घ्यायचं. आणि इकडून असं असं चौकोन करून घ्यायचं असं, इथून पण असं फोल्ड करून घ्यायचं असं, याला पण असं मिश्रण लावून घ्यायचं याला, इथून पण असं फोल्ड करून घ्यायचं, याला पण लावून घ्यायचं. म्हणजे लेअर एकदम छान येतात असे, म्हणजे असं चौकोन करायचा. परत याच्यावरती आता परत असा चौकोन करून घ्यायचा आता, जितकं आपण वर हे करून घेतलं ना त्याचं पानाचं असे बघा, असं फोल्ड, असं फोल्ड, इकडून पण असं फोल्ड करून घ्यायचं, असं चौकोन बनवून घ्यायचं. बरोबर. परत याच्यावरती असं लेअर द्यायचं. आता जे छोटे छोटे पानं आहेत ना ते पण लावून घेते. सगळे पानं असे लावून घेते मी आता. झाले बघा असे पानं असे चौकोन एकदम याच्यावर ठेवून चाळणीमध्ये. इकडे पाणी गरम करायला ठेवलं गॅसवरती कढईमध्ये. आता पाण्याला उकळी आली की हे त्याच्यावरती चाळण ठेवून देणार. पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये हा खलबत्ता ठेवते, जे पाणी त्याच्यात शिरू नये म्हणून. आणि हे असं चाळण्याच्यावर ठेवून याच्यावर झाकण ठेवून देते आणि 15 ते 20 मिनटं चांगलं वाफवून घेते आळूच्या वड्या. झाकण ठेवलं आहे बघा. झालेत आळूच्या पानं 15 मिनटं वाफवून बघा आता. आता हे थंड होऊन द्यायचं आणि मग कट करायचं. झाल्यात बघा वड्या थंड, तर काढून घेते. आता कट करून घ्यायच्या अशा. हे बघा असं लेअर आले त्याला, तळल्यानंतर ते एकदम असे सुटसुटीत होते. झाल्यात बघा कट करून. आता तुम्हाला तळून दाखवते मी. तळून घेते आळूच्या वड्या. आता गॅसवरती पॅन ठेवले, त्याच्यात तेल टाकून घेते. तुम्ही डीप फ्राय करायचं तर डीप फ्राय करू शकता, शालो फ्राय करायचं तर शालो फ्राय करू शकता. तेल तापले आता, त्यामध्ये वड्या सोडून घेते आता.
आई काय करते?
वड्या तळते.
वा माझ्यासाठी वा कर.
वेगळ्या पद्धतीच्या आळूच्या वड्या बघा ह्या, रोल न करता खारीसारख्या अशा खुसखुशीत खमंग होणाऱ्या अशा आळूच्या वड्या.
पलटी करून घेते आता. एक साईडने झालेत, आता दुसऱ्या साईडने.
आई पापड खायची, पापड खायची.
हो करते ना, करते ना माझ्या मामाला पापड करते, करते माझ्या मामाला पापड. झाले दोन्ही बाजूने एकदम फ्राय असे चांगले, काढून घेते आता.
1, 2, 3, 4, 5, 6, 9, 10. 1, 1, I, काय आहे?
आळूच्या वड्या आपल्या आळूच्या वड्या एकदम खारीसारख्या मस्त लेअर सुटले ना, हे बघा दिसतंय ना, एकदम कुरकुरीत पण झालेत एकदम. कशा झाल्यात बघा आपल्या आळूच्या वड्या, रोल न करता एकदम खारीसारखे लेअर सुटलेत त्याला. हे बघा, दाखवते पण तुम्हाला कसं लेअर सुटले ते बघा. असं केलं की एक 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 लेअर असं मोकळं होतं बघ, एकदम कुरकुरीत अशा. हे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.